दुचाकीवरून दारुची अवैध वाहतूक, पोलिसांनी दोघांना केली अटक. देऊळगाव राजा येथून चिखलीकडे नेत होते दारू. दारूची दुचाकीने वाहतूक करणाऱ्या दोघांना देऊळगाव राजा पोलिसांनी पंचवीस ऑगस्ट रोजी अटक केली. त्यांच्याकडून दुचाकीसह अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला. देऊळगाव राजा शहरातून काही जण दुचाकीने रोडने देशी दारू अवैधरित्या नेत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांच्या आदेशानुसार पोलिसांनी काळ्या रंगाच्या बिना नंबरची मोटारसायकलची पोलिसांनी तपासणी केली असता पोतडीमध्ये देशी दारूच्या शहाण्णव नग किंमत आठ हजार सहाशे चाळीस रुपये व मोटारसायकल किंमत वीस हजार रुपये असा एकूण अठ्ठावीस हजाराचा असा एकूण अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला. मोटारसायकलस्वार आरोपी देवीदास फकीरबा निकम राहणार जवळखेड व राजकुमार सुभाष मांटे राहणार देऊळगाव राजा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Madhav Kute करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.